आमच्या आत्याने भरून कॅन्ड आणली पा. आम्ही फवाऱ्याला आलो तर पाणी भरायला गेलतो तिकडं.
हो रिकामी मग येतं झाकण कुठे झाकण फारेन लोक.
आपली कारल्याची भाजी मस्त झालेली आहे, काळ्या मसाल्याचं कारलं. नमस्कार मंडळी, मी छाया, माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज दहा वाजले, दहा वाजता मी व्हिडिओला सुरुवात केली. शेतात जायचा टाईम झाला, आवरलं सगळं. हे पहा आत्या मी पाणी भरतो, भांडे वगैरे घासले आणि लाईट गेली होती तर आत्ता लाईट आली तर पाणी भरून घेतो. पाणी मस्त आलं. पाणी भरून घेतलं ना तर मग पटपट आवरतं. पाणी असलं तर सकाळी संध्याकाळी द्यायचं भरायचं. तर बऱ्याच जणींनी कमेंट केले की ताई कारल्याची भाजीची रेसिपी टाक. तर आजच्या व्हिडिओमध्ये कारल्याची भाजीची रेसिपी तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज पण खूप छान व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तळ्याला अजिबात पाणी नाही, कुठंच पाणी नाही, इतकं ऊन पडलं नुसतं. आम्ही शेतात निघालो, आत्यानं भांडा आणि कळशी घेतली, फवाऱ्याला पाणी द्यायचं पण टोपलं घेतलं.
काठी
काठी लागली
मग पाय ना चालली धबडक धबडक.
पाय दे,
नाही चल होते
जमतं का? वाटाणे चल, काटे कुठे काही पण लागतात. हे पाच तराट कसे हो, इतके तराट उगले आज तर लयच गरमा लागला आता.
येडे तर
येडे तराट येडे तराट, लय मोठं तळं आहे बरं हे, पण पाण्याचा पत्ताच नाही, अजिबात पाणी नाही.
सगळ्यांनी
आणि आज आम्हाला पायी पायी जायचं. हे पहा रस्ता तळ्यावरचा, घाम सुटला एकदम.
राम सुटला.
चला शेतामध्ये, आज तळ्यावरून चाललो, आज पायी पायी चाललो कारण गाडी नाही. या शेतामध्ये आम्हाला गाडी राहत नाही, तिकडच्या शेतामध्ये आम्हाला गाडी असते. आणि तळं तर दाखवलंच तुम्हाला. तर इतकं छान हिरवं हिरवंगार वातावरण वगैरे आहे, पण ऊनच खूप पडलं, गरमी व्हायला लागली. आत्या पण मागं आहेत, आत्या आणि मी दोघीजणी चाललो. घरूनच पाणी आणावं लागतं. बघा कॅन्डी भरून आणल्या गाडी बैलामध्ये, गाडी बैल पण आलेले आहेत आणि दहा बारा कॅन्डी आणल्या, दोन दोन फवारे चालू आहेत. तर घरून पाणी आणलं ना, म्हणजे इथं विहीर आहे पण विहिरीला पाणीच नाही आणि होतं पाणी थोडंफार, पण शेंदायला खूप अवघड जातं. त्यामुळं म्हणलं घरूनच घ्या, घरी बोरला चांगलं पाणी आहे. थोडंफार होतं त्रास, पण घरून आणलेलंच पुरतं. गाडी बैलात पण आणखीन कॅन्डी आहे. आणि आज लयच ऊन पडलं आत्ती. हे औषधं इकडे मी दाखवते कोणते कोणते आणले. आणि चला तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. हे पहा औषधं कोणते आणतात, तर याची नावं काही मला येत नाही कोणते कोणते आहेत तर, पण खूप महाग आहे.
तीन चार औषध आहे. याच्यावर काही किंमत देत नाही बरं. किंमत जर दिली ना शेतकऱ्याला माहीत होईल ना, म्हणून किंमत देत नाही. आणि जरी दिली हे बाई तर किंमत आहे, पण याच्यापेक्षा डबल टिब्बल तरी भाव असतो याचा. तर हे औषधं तुम्हीच पहा कोणते तर मला काही माहीत नाही. त्यांना विचारले मी तर त्यांनी सांगितले, पण माझ्या काही लक्षात राहिले नाही. आज आयतं पाणी द्यायचं पण जीवावर येतं की कॅन्डीतलं पाणी भांड्यामध्ये ओतून फवाऱ्यामध्ये टाकायचं पण जीवावर येतं. जितकं आयतं असेल ना तितकं आयतंच वाटतं. तर चला जे असेल ते असेल, चला पटपट काम उरकू. खूप ऊन पडलं, झाडाखाली थोडंसं जाऊन बसू. इकडे औषधे वगैरे ठेवलेले आहेत आणि आत्या पा कशी कॅन्ड घेऊन आल्या. आत्या भरलेली का ती कॅन्ड रिकामी?
अशी आडी भरलेली असती कुठं रिकामी आहे ना बाई.
<laughs> आमच्या आत्याने भरून कॅन्ड आणली पा.
हो मला एवढी मी एवढी बाई जाड एवढी रिकामी आहे मा.
नाही नाही रिकामी रिकामी. आम्ही फवाऱ्याला आलो तर पाणी भरायला गेलतो तिकडं.
याचं झाकण कुठे? झाकण हारण लोकांचे.
नाही हरत नाही हरत.
हॅलो या.
आज आम्ही लवकरच घरी चाललो ना. आत्या सांगतात काहून लवकर घरी चाललो. आणि आमची सरकी दाखवते एकदा माळावरची तुम्हाला. पा किती छान झाली नाही का आत्या?
हा ठीक आहे.
आणि आत्या ना आत्याच्या खांद्याला लागती सरकी आहे ना त्या.
पाऊस पाऊस पाहिजे बाई, काय ते छातीला खांद्याला.
पाऊस पाहिजे आता म्हणतात त्या. पा किती मस्त सरकी आहे. आणि आज काय काय मग काम केलं आत्या सांगतात. आता काय काम केलं आपण?
आज काय फ फवारा हाणला पोराने ना आलं पोराला दी गिर एक केलं, पाणी दिलं, औषध मोर मोर नेले, पाणी मोर मोर नेलं, फवारे उचलून दिले. आणि म्हणलं काही काम नाही, पण म्हणलं चला पोराला आधार.
आणि हातात पा गवत घेतलं आमच्या आत्यानं हातात. आणि मग आपल्या डोक्यावर पण टोपलं भांड हे पा सारं सोबतच आणलं होतं, सकाळी दाखवलं होतं मी. तर आम्ही आज लवकरच घरी चाललो. देवबाप्पा खूप मोठा आहे तर चाललो घरी. चला आता त्यांना चला घरी
आता चला घरी, आता चहा पाणी करू.
चहा पाणी करू आता. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
चल
आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा. कमेंट केल्यावर भारी वाटतं. पा सरकीला छान फुलं दोड्या यायला लागल्यात आता.
आता फक्त पाऊस पाहिजे,
आत्या म्हणतात आता फक्त पाऊस पाहिजे.
चांगला पाऊसच आहे ना.
येईन येईन एक दिवस. चला आज मी तुम्हाला ना कारल्याची माझी रेसिपी सांगते, जी काळ्या मसाल्याचं कारलं मी दाखवलं बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर मला दोन तीन ताईंनी कमेंट केली की ताई ही रेसिपी टाक. तर म्हटलं चला आज कारल्याची भाजी बनवायचीच होती, तर म्हटलं रेसिपी पण करून घेते. तर त्यासाठी मी इथे कारले बारीक बारीक कापून घेतले आणि मसाल्यामध्ये मी थोडंसं तीळ, कारळं, खोबरं आणि धने दगड फूल आणि लसूण घेतला. जास्त काही वापरत नाही, बरेच काय वेगवेगळे वापरतात, तर मी एवढंच वापरत असते. आणि आता आज लाईट गेलेली आहे, तर म्हटलं चला पाट्यावरचं जेवण आणि चुलीवरचं जेवण खूपच छान लागतं. तर मी पाट्यावर मसाला वाटून घेते आणि मसाला पूर्ण मी छान असा भाजून घेतला. तर सगळ्यात आधी लसूण वाटून घ्यायचा आणि त्यानंतर मसाला वाटून घेते. आमचा पाटा ना थोडा मोठाच आहे, पाहू शकता मस्त, आणि वाटायला ना खूप सोपं जातं. पण आता मिक्सर आहे तर झटपट होतं, त्यामुळे कोणी पाट्यावर ओढ्याकडे जातच नाही. इथे मी सर्व मसाले भाजून घेतले आणि या कारळ्यामध्ये ना भाजीमध्ये तीळ कारळं घातलं खूप छान लागतं. आणि कारल्याला तुम्ही बऱ्याच जणी कांदा आणि टोमॅटोची गिरवी पण वापरत असाल, पण मी कधी नाही वापरत कांदा. आमच्या घरी कांदा जास्त कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी हेच वापरत असते आणि खूप छान लागतं. आता ह्यानंतर गरम पाण्यात थोडंसं वाफून घेतलं की थंड पाणी टाकायचं आहे आणि याला छान स्वच्छ धुवून पिळून घ्यायचं, म्हणजे अजिबात कारलं कडू होत नाही. अशा पद्धतीने गरम पाण्यात वाफलं की पटपट अजिबात परतायला वेळ लागत नाही. पाणी अजिबात ठेवायचं नाही त्याच्यात, जितकं बळ आहे तसं पिळून घ्यायचं. कढईमध्ये तेल घातलं, आता हे कारलं घालायचं. लाईट गेलेली आहे म्हणून बरोबर दिसत नाही, आज लाईट सकाळपासून गेली. आणि या तेलामध्ये कारलं छान परतून घ्यायचं आपल्याला. थोडंसं कारलं मी काढून घेते, म्हणजेच मिठाचं कारलं खायला खूपच छान लागतं. असं कुरुम कुरुम झालं असं पण तुम्ही खाऊ शकता. आता मी याला फोडणी देते. काळ्या मसाल्याचं कारलं खूपच छान लागतं. आणि त्यातले त्यात मी पाट्यावर मसाला वाटलेला आहे, तर आधी लसूण छान परतून घ्यायचा.
कारलं थोडंसं बाजूला करते आणि लसूण परतून झाला की थोडीशी हळदी पावडर, कोणी कोणी हळदी पावडर आधी पण घालतं, मी नाही टाकत. प्रवीण मसाला एक चम्मच, दीड चम्मच मिरची मसाला आणि काळं तिखट घालायचं आहे आपल्याला एक सव्वा चम्मच. हे छान असं परतून घ्यायचं आणि जो मसाला आपण वाटून घेतला ना, कारळ तीळ, तो पण यातमध्ये घालायचा. थोडंसं परतून झालं की अर्धा घालायचा, अर्धा नंतर मसाल्यासोबत टाकायचा. म्हणजे जे शरवा बनवतो आपण तो पण खूप छान लागतो. अंगराशाचं कारलं बनवायचं. आणि लाईट नसल्यामुळे थोडंसं डाऊन दिसत असेल तुम्हाला. आता जो मसाला मी पाट्यावर वाटला होता ना तो मसाला पण घालते. अगदी थोडंसं पाणी घालायचं परत. आणि आपल्याला यामध्ये मी मुगाची डाळ थोडा वेळ भिजत ठेवली होती ती पण घालून घ्यायची. तुम्ही मटकीची पण घालू शकता, मी मुगाची घातली, मटकीची असेल तर. आणि याला कमी गॅसवर मस्त आरावरती शिजवून घ्यायचं आहे. हे पहा किती छान आपलं कारलं एकदम मस्त झालं. आणि बाजरीची भाकर जर याच्यासोबत असेल ना तर खूपच छान लागतं. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा कारलं करून पहा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.